नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील फुलाला सुगंध मातीचा फेम अभिनेत्री समृद्धी केळकर आणि मन धागा धागा जोडते नवा फेम अभिनेता अभिषेक रहाळकर यांची प्रमुख भूमिका असलेली नवी कोरी मालिका हळद रुसली कुंकू हसलं ही लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. नुकतीच या मालिकेची रिलीज डेट सुद्धा जाहीर करण्यात आली आहे. त्यातच या मालिकेमुळे कोणती मालिका निरोप घेणार याची सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली आहे. तर हळद रुसली कुंकू रुसलं ही नवी कोरी मालिका येत्या सात जुलैपासून सोमवार ते शनिवारी दुपारी एक वाजता प्रसारित केली जाईल. सध्या दुपारी एक वाजता प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रसारित केली जाते. यावरून ही मालिका संपणार असल्याची शक्यता सध्या प्रेक्षकांकडून वर्तवली जाते, पण त्याबद्दल अजूनही कलाकारांकडून कोणतीही हिंट देण्यात आली नाही. या मालिकेचा घसरलेला टी आर पी पाहता ही मालिका कदाचित बंद होण्याची दाट शक्यता आहे. तेजश्री प्रधानने ही मालिका सोडल्यानंतर या मालिकेचा टी आर पी खूपच कमी होत गेला. त्यामुळेच चॅनलने या मालिकेच्या वेळेत नेहमीच बदल केला होता. तर काय वाटतं तुम्हाला, या नव्या मालिकेमुळे प्रेमाची गोष्ट ही मालिका बंद करावी का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.